There is always a reason. There is always a reason given for this lack of anti-incumbency, for this shift suddenly from these opinion polls, right? Um, and the reasons are multiple: Ladli Behna, uh, Pulwama, you know, now Sindoor.
Now Sindoor.
Rahul Gandhi भारताच्या संसदेतील विरोधी पक्षनेते, एक असं व्यक्तिमत्व जे विनोदाचे पात्र बनलेले आहेत. एकतर त्यांच्यासाठी स्क्रिप्ट लिहिणारा भाजपाचा मोठा समर्थक असावा किंवा राहुल गांधी यांच्याच आयक्यूचा असावा. त्यांच्या संदर्भात ते काही पत्रकार परिषद घेतील किंवा काही माहिती देतील आणि त्यांचा मजाक उडेल असं नेहमीच होतं. तो आजवरचा इतिहास आणि आज देखील असंच काही घडलं. त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली भारतीय निवडणूक आयोगाला एक्सपोज करण्यासाठी त्यांनी ही पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी वेगवेगळे मुद्दे आणि खूप सारे मोठमोठे आकडे मांडले. पण शेवटी या पत्रकार परिषदेतून बिहारमध्ये चालू असलेल्या इलेक्शन कमिशनच्या एस आय आर स्कीमलाच मदत होईल की काय असा संशय येतोय. काय नेमका हा प्रकार आहे, ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी कोणते मुद्दे मांडले आणि कशी ती इलेक्शन कमिशनला मदतगार ठरते यावरच आपण आज बोलणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज पुन्हा एकदा राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी निवडणुकीतील हेराफेरी, वोट चोरी म्हणजे मत चोरी आणि भाजपाच्या महाराष्ट्र आणि केंद्रातल्या विजयावर प्रश्नचिन्ह उभे केले. त्यांचा आरोप होता की भाजप अँटी इन्कम्बन्सी म्हणजेच सत्ताविरोधी लाटेतून वाचण्यासाठी गैरप्रकार करत आहे. त्यांचे आरोप हे काही नवीन नाहीये, त्यांनी मागे देखील अशाच प्रकारचे आरोप केलेले आहेत.
Anti-incumbency is something that hits every single party in every single democracy. But for some reason, the B J P is the only party in a democratic framework that basically does not suffer this idea of anti-incumbency. That was the first thing.
पण त्यांनी आज जी पत्रकार परिषद घेतली, ही पत्रकार परिषद पाहत असताना मला प्रश्न पडला की राहुल गांधी आज कुणाकडून बोलतायत, Congress कडून, केंद्राकडून, भाजपाकडून की इलेक्शन कमिशनकडून? खरे तर राहुल गांधी आज स्वतःहून निवडणूक आयोगाचे प्रवक्ते बनले होते. त्यांना त्याची कल्पनाही नव्हती आणि ते माहिती देत होते. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, पण समजून घ्या, राहुल गांधी ज्या मुद्द्यांवर बोलत होते ते मुद्दे निवडणूक आयोगाच्या एका महत्वपूर्ण प्रक्रियेशी जोडलेले आहे आणि ती प्रक्रिया म्हणजे S I R, systematic intensive revision. आता हे काय आहे तर हे बिहारमध्ये सध्या चालू आहे निवडणूक पूर्वी लोकांच्या मतदार यादीची तपासणी.
काय आहे ही S I R प्रक्रिया, हे आधी समजून घेऊया. याचे मुख्य उद्देश तीन उद्देश आहेत. सगळ्यात पहिला उद्देश मतदार यादीतील त्रुट्या दूर करणे, दुसरा उद्देश नवीन मतदारांची नोंदणी करणे आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा उद्देश चुकीच्या किंवा दुबार जे नाव असतील ती नावं काढून टाकणे, मतदार यादी अचूक करणे. या प्रक्रियेत निवडणूक अधिकारी घरोघरी जाऊन किंवा शिबिरांचं आयोजन करून मतदार यादीची पडताळणी करतात आणि सॉर्टिंग करतात. याचा मुख्य उद्देश एकच, मतदार यादी स्वच्छ, विश्वासार्ह आणि पारदर्शक करणे. यामुळे निवडणुका अधिक प्रमाणात निष्पक्ष होतात. आता या एस I आरच्या नावाने पन्नास लाख लोक, पन्नास लाख बोगस नावं बिहारमध्ये सापडली, जी कट करण्यात आलेली आणि यावर विरोधी पक्षांचा, राहुल गांधी सोबत सगळे बिहारमधले पक्ष आहेत त्यांचा मोठा आक्षेप. आणि आजच्या पत्रकार परिषदेतून राहुल गांधी यांनी याच एस I R प्रक्रियेसंदर्भात प्लस पॉइंट दिलेत की ही प्रक्रिया कशा प्रकारे चांगली आहे. राहुल गांधींना हे कळलं नाही. त्यांचा प्रयत्न होता इलेक्शन कमिशनला एक्सपोज करण्याचा, पण त्यांनी दिलेले आकडे आणि त्यांनी सांगितलेल्या गोष्टी एस I R scheme जी चालू आहे किंवा एस I R प्रक्रिया जी चालू आहे तिला सपोर्टिव्ह असे. आजच्या पत्रकार परिषदेतून राहुल गांधी यांनी आरोप केला होता की भाजपा मतदारांना वगळत आहे, नवीन मतदारांना यादीत नवीन मतदारांचं नाव जोडत नाही आणि चुकीची नावं मतदार यादीत ठेवली जात आहेत. आणि हेच मुद्दे आहेत जे निवडणूक आयोग एस I आरच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे राहुल गांधी जे आरोप भाजपावर लावण्याचा प्रयत्न करत आहे तेच मुद्दे दुरुस्त करण्यासाठी निवडणूक आयोग दिवसरात्र काम करत आहे. छप्पन लाख लोकांची नावं बाजूला काढण्यात आलेली आहे. राहुल गांधीला हे समजलंच नाही की दोन तास पत्रकार परिषद घेऊन त्यांनी एक तास ज्या गोष्टी एक्सप्लेन केल्या त्या निवडणूक आयोगाच्या एस I R प्रक्रियेची उपयुक्तता सांगत होत्या आणि हेच पटवून देत होत्या. राहुल गांधींना वाटत होतं की ते निवडणूक आयोगावर हल्लाबोल करत होते, पण प्रत्यक्षात आयोगाच्या कामाचं ते महत्व समजून देत होते. जणू काही राहुल गांधी यावेळेस निवडणूक आयोगाचेच प्रवक्ते बनलेले होते. इमॅजिन करा, उद्या निवडणूक आयोग एक पत्रकार परिषद घेतो आणि म्हणतो आमची एस I R प्रक्रिया किती महत्वाची आहे यासाठी आम्ही एक स्पेशल वक्ता बोलवलेला आहे आणि हा वक्ता आपल्याला ऑनलाईन त्याची इन्फॉर्मेशन देईल. आणि आजची पत्रकार परिषद तिथे त्या व्हिडिओद्वारे इलेक्शन कमिशन चालवून देतो. खरं तर आजचा दिवस राहुल गांधींच्या राजकीय अपरिपक्वतेचा मोठा पुरावा ठरला. त्यांना हे कळले देखील नाही की ते ज्या संस्थेवर आरोप करत आहे त्याच संस्थेच्या एका कामाचं महत्व ते नकळतपणे लोकांसमोर ठेवत आहे. निवडणुकांच्या पराभवानंतर पराभूत पक्षांकडून अशा प्रकारचे आरोप होणं काही नवीन नाहीये, पण आपल्याच आरोपाला आपणच छेद देणं <laughs> हा मात्र इतिहासात पहिल्यांदाच असा काही प्रकार घडत असावा.
बाकीच्या विषयांवर हा तर झाला एस I आरचा मुद्दा, पण राहुल गांधी यांनी या पत्रकार परिषदेत आणखीनही काही सिरियस आरोप केलेले होते आणि त्या आरोपाला महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या निवडणूक आयोगांनी आणि उत्तर प्रदेशच्या निवडणूक आयोगांनी देखील पुराव्यांसह शपथपत्रावर सादर करण्यास सांगितलेले आहे, जेणेकरून त्याची चौकशी करता येईल. आणि स्पष्टपणे हे देखील सांगितलेले आहे की Congress पक्षाला मतदार यादी कधी देण्यात आली होती हे देखील राहुल गांधी यांनी स्पष्ट करावे. स्पष्ट आहे, Congress पक्षाकडून मतदार यादीवर कोणत्याही प्रकारची हरकत घेण्यात आलेली नव्हती. म्हणजे एकीकडे निवडणुकाच्या अगोदर कोणत्याही प्रकारचे आक्षेप नोंदवायचे नाही, कोणत्याही प्रकारची माहिती घ्यायची नाही, निवडणुका पूर्ण होऊ द्यायच्या, स्वतः जर स्वतःचे पक्षाचे नेते जर निवडून आले तर बल्ले बल्ले, नाही तो तुमचं ईव्हीएम, तुमचं चुनाव मशीन, तुमचं चुनाव सिस्टम सगळंच bogus.
Now, the Election Commission has to give us that information, give the people of India that information. Because if they don't, there are going to be consequences. There are going to be consequences for every single polling officer who's doing this. Doesn't matter how senior you are, how junior you are. One day, the opposition is going to come to power, and then you see what we do to you.
मुझे ऐसा लगता है शायद वो एक बार चेक कर ले, या तो उनका दिमाग चोरी हो गया है या दिमाग में से चिप चोरी हो गई है, इसलिए बार बार वो ये चीजें कहते हैं.
शेवटी इतकंच म्हणेल, या बालिश पत्रकार परिषदेतून राहुल गांधी यांनी भाजपापेक्षाही जास्त निवडणूक आयोगाला मदत केली असं जर मी म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही, चुकीचं ठरणार नाही. कारण उद्या राहुल गांधींच्या याच पॉइंट्सला धरून कोर्टात, सुप्रीम कोर्टासमोर देखील या गोष्टी ठेवण्यात येणार आहे. एस I R सारख्या स्कीमची गरज का आहे याची इत्यंभूत माहिती राहुल गांधी यांनीच शेवटी या पत्रकार परिषदेतून दिलेली आहे. आणि आपल्याला काय वाटतं, आपण ही जर पत्रकार परिषद बघितलेली असेल तर आपलं या संदर्भात काय मत आहे प्लीज कमेंट करा. कोणाचीही बाजू असो, राहुल गांधीच्या साईडची असो, विरोधातले असो, प्लीज आपलं मत कमेंटमध्ये मांडा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर मेंबरशिप घ्या. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.